नमस्कार माझ्या मित्रांनो मित्रांनो गायगोठा अनुदान योजना अर्ज सुरू झालेले आहे. दोन हजार पंचवीससाठी अर्ज सुरू झालेले आहे. अटी शर्यती, अर्ज कुठे करावा, ह्या सगळ्या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिलेली आहे. मित्रांनो, तीन लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. गायगोठा अनुदानासाठी लवकरात लवकर अर्ज करा. तुमच्या जनावरांसाठी तुम्ही राहण्याची सोय करण्याचा विचार करत असाल व तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल तर ह्या योजनेमध्ये फॉर्म भरायला अजिबात विसरू नका. जिल्हा कार्यालयामार्फत तुम्हाला डी बी टीमार्फत या योजनेचे पैसे एकत्र येणार आहे. अनुदानाचे प्रकार असे आहे की मित्रांनो, तुमच्याकडे बघू शकता लागणारे कागदपत्रे: आधार कार्डची झेरॉक्स, मतदान कार्डची झेरॉक्स, गायगोठा अनुदान आवश्यक कागदपत्रेमध्ये येणारे कागदपत्रे मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर राशन कार्डची झेरॉक्स, जात प्रमाणपत्राची झेरॉक्स, वार्षिक उत्पन्न हे पंधरा हजारापेक्षा कमी असणे व पासपोर्ट फोटो, बँक पासबुक आवश्यक आहे. मोबाईल नंबर, शेतकरी असल्याचा दाखला हा अनिवार्य नाही. ग्रामपंचायत शिफारसपत्र हे शंभर टक्के अनिवार्य आहे. जागेचा सातबारा उतारा, पशुधन असल्याचा दाखला, नरेगा कार्ड असेल तर गोठा बांधणीचे अंदाजपत्र तुम्हाला काढून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला योजनेची रक्कम पुढीलप्रमाणे बघू शकता, किती जनावरांना किती आहे. दोन ते सहा जनावरांसाठी सत्याहत्तर हजार आहे व सहा ते बारा जनावरांसाठी सत्याहत्तर हजारचे दुप्पट रक्कम दिली जाणार आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला अनुदान दाखवलेले आहे. त्यानंतर बघू शकता अकरा ते वीस गायी असेल तर तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये अनुदान दिले जाणार. एकवीसपेक्षा जास्त गायी असेल तर दोन लाख चाळीस हजार रुपयाचा अनुदान तुमच्या डी बी टी मार्फत तुमच्या आधार कार्डवर तुमच्या अकाउंटला पाठवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर अर्ज करा. आता तुम्ही मित्रांनो अर्ज कुठे करायचा? अर्ज हा पहिले ग्रामपंचायत मार्फत अर्ज करायचा असतो. त्यानंतर हा अर्ज पंचायत समितीमध्ये जातो. पंचायत समितीमध्ये अर्ज केल्यानंतर ग्रामपंचायत तुमची चौकशी करते. चौकशीमध्ये तुमचे सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. त्यानंतर ते ओके झाल्यानंतर तुम्हाला अनुदानाची रक्कम डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात होऊन जाते. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी अशी नवनवीन माहिती मी प्रत्येक वेळेला घेऊन येत असतो. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला लागणारे कागदपत्र हे आवश्यकमध्ये येतात. पुढीलप्रमाणे तुम्ही जी आर बघू शकता. जी आरमध्ये तुम्ही बघू शकता तुम्हाला फॉर्मही दिलेला आहे. हा फॉर्म भरून तुम्हाला पंचायत समितीमध्ये जमा करायचा असतो. तुम्हाला या फॉर्मची पी डी एफ आपल्या यूट्यूब किंवा फेसबुक चॅनलवर मिळून जाईल. व्हॉट्सअप चॅनलवर किंवा टेलिग्राम चॅनलवर याची पी डी एफ तुम्हाला टाकून दिली जाणार आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला तुमचे फॉर्म मंजूर झाल्यानंतर तुम्हाला एकत्रितपणे पैसे मिळतात. धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.